समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आयकर अधिकारी असल्याचे भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दाम्पत्यांची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तीन संशयित आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून एकूण एक कोटी वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की हिंदी चित्रपट स्पेशल ट्वेंटी सिक्सच्या धर्तीवर कवठे महांकाळ येथे एका डॉक्टरच्या घरावर तोतया आयकर अधिकाऱ्यांनी टाकलेल्या छाप्यातून केलेल्या फसवणुकीचा सांगली पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन पुरुष आणि एका महिलेने आयकर अधिकारी असल्याचे भासून डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरातून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू केला आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासात संशयित आरोपी निष्पन्न करून गुन्हेगारांना पकडले. या गुन्ह्यात कोणताही पुरावा नसतानाही स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठे महांकाळ पोलिसांनी दमदार कारवाई करत हा गुन्हा उघडकीस आणला. या प्रकरणी दीक्षा राष्ट्रपाल भोसले वयवर्ष पंचवीस राहणार काकडे पार्क चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वयवर्ष पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते वयवर्ष तेवीस राहणार प्रगतीनगर पाचगाव जिल्हा कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार घाटकोपर मुंबई, अक्षय लोहार राहणार संकेश्वर जिल्हा बेळगाव राज्य कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर आणि आदित्य मोरे राहणार रुकडी जिल्हा कोल्हापूर हे चार आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी पंधरा लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम आणि सुमारे एक किलो चारशे ग्रॅम सोने जप्त केले आहे. कोणताही ठोस पुरावा नसतानाही सांगली पोलिसांनी दाखवलेल्या या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सांगली, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत सचिन थोरबोले यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठे महांकाळ पोलीस पथकाने केली आहे.
कवठे महांकाळ पोलीस स्टेशन येथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.